Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. डीजीसीएचं पथक विमानतळाच्या पाहणीसाठी दोन दिवस Solapur मुक्कामी.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरातील होडगी रोड विमानतळावर एकोणपन्नास कोटी रुपये खर्चून करण्यात आलेल्या विविध कामांची तांत्रिक पाहणी करण्यासाठी तसंच प्रवासी विमानसेवा सुरू करण्यासाठी आवश्यक लागणाऱ्या प्रवासी वाहतुकीचा परवाना देण्याच्या दृष्टीनं दिल्लीचे डीजीसीएचे पथक Solapur मुक्कामी आलंय. या पथकामध्ये तीन अधिकारी असून ते आज आणि उद्या सर्व कामांच्या तांत्रिक बाबी तपासणार आहेत. त्यानंतर ज्या त्रुटी आढळतील त्या पूर्ण करून पंधरा ते वीस दिवसात लायसन्स मिळवण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना दिली. Solapur विद्यापीठाच्या परिसरात एनएसएसच्या विद्यार्थ्यांकडून आजवर सुमारे बावीस हजार झाडांची करण्यात आली लागवड. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते ही करण्यात आलं वृक्षारोपण. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवावं या मागणीसाठी आमदार राजेंद्र राऊत उद्यापासून बार्शीत बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसणार. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, आमच्यात मुख्यमंत्री होण्यासाठी कोणालाही घाई नाही. आरक्षण रद्द करू असं अमेरिकेत बोलून राहुल गांधी यांनी स्वतःला चक्रव्यूहात अडकून घेतलंय. काँग्रेसकडून डॅमेज कंट्रोल सुरू. Solapur शहर आणि जिल्ह्यात अनेकांनी साकारले गौराईचे सुंदर देखावे. येस न्यूज मराठीच्या फेसबुक पेजसाठी आले शेकडो फोटोज.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
अकरा वर्षांपूर्वी पटनांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेत बॉम्बस्फोट घडवून आणलेल्या चौघांची फाशीची शिक्षा हायकोर्टानं केली रद्द, आता मिळणार जन्मठेप. अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांनी उचललं टोकाचं पाऊल, मुंबईतील राहत्या घरातील इमारतीवरून उडी मारून जीवन संपवलं. खासदार संजय राऊत उद्या सोलापुरातील निर्मिती लॉन्समध्ये घेणार सायंकाळी पाच वाजता शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा. सरकारच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला ब्रेक, स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे शक्तिपीठानंतर आता भक्तिपीठ आणि औद्योगिक महामार्गाचं काम थांबवलं.
बाळासाहेब ठाकरे यांचे निकटवर्तीय राजापूरचे माजी आमदार आप्पा साळवी यांचं रत्नागिरीत निधन.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
महामार्ग द्रुतगती मार्गावर जी एन एस एस असलेल्या खाजगी वाहनांना वीस किलोमीटरपर्यंत टोल माफ, फास्टॅगचीही गरज नाही, केंद्र सरकारचा निर्णय. मणिपूरमध्ये पुन्हा अशांतता, विद्यार्थी महिलांचं आंदोलन चिघळलं, पाच दिवस इंटरनेट बंद, कर्फ्यू लागू. ऑलिम्पिक विजेता स्वप्नील कुसळेला पुनीत बालन ग्रुपकडून अकरा लाखांचं बक्षीस जाहीर. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी म्हणाले, जेव्हा योग्य वेळ येईल त्यावेळी काँग्रेस आरक्षण संपवण्याचा विचार करेल, पण सध्या ती योग्य वेळ नाही. आरक्षण संपवण्याची भाषा करणाऱ्या राहुल गांधींना देवेंद्र फडणवीस यांचं प्रत्युत्तर, म्हणाले, खरा चेहरा पुढे आला, भाजप कधीही आरक्षण संपू देणार नाही.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
नागपूरमध्ये घडलेल्या हिट अँड रन प्रकरणात अपघातानंतर संकेत बावनकुळेला प्रत्यक्षदर्शींनी चोप दिला, सुषमा अंधारेंचा दावा. देशाचे तुकडे करणाऱ्या शक्तींसोबत उभं राहणं ही राहुल गांधी आणि काँग्रेसची सवय, अमित शहा यांची टीका. कमला हॅरिस आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात समोरासमोर वादप्रतिवाद, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर मांडली भूमिका. उद्धव ठाकरेंना स्वतःचं मत नाही, आमच्याकडे हिंदुत्वाची वोट बँक, एकनाथ शिंदेंची अमित शहांकडे मागणी. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.